Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा.
चंद्रपूर ब्रम्हपुरी तालुक्यातील नवेगाव (खुर्द) येथे मामा तलाव फुटला. शेती व मत्स्य व्यवसायाचे मोठे नुकसान, वाहतूक विस्कळीत. ब्रम्हपुरी तालुक्यामधील नवेगाव (खुर्द) येथील गट क्रमांक अठरा मधील सत्तेचाळीस पॉईंट चौपन्न हेक्टर आर क्षेत्रावर असलेला महत्त्वाचा मामा तलाव फुटल्याने परिसरात हाहाकार उडाला आहे. या घटनेमुळे मोठ्या प्रमाणावर शेतीचे, विशेषतः धान पिकाचे तसेच मत्स्य व्यवसायाचे अतोनात नुकसान झाले आहे. तलाव फुटल्याने पाण्याचा प्रचंड लोंढा शेतात शिरल्याने उभी धान पिके पूर्णपणे पाण्याखाली गेली आहेत, वाहून गेली आहेत. स्थानिक शेतकऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार यावर्षी चांगल्या पावसाने पिकं बहरली होती, मात्र तलाव फुटल्याने त्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावला गेला आहे. आमचे वर्षभराचे कष्ट वाया गेले आहेत, आता जगायचे कसे हा प्रश्न आमच्यासमोर उभा आहे, असा एका हवालदिल शेतकऱ्याने सांगितलेले आहे. शेतीसोबतच तलावातील मत्स्य व्यवसायालाही मोठा फटका बसला आहे. तलावातील पाणी वेगाने वाहून गेल्यामुळे लाखो रुपयांची मासळी वाहून गेली, ज्यामुळे मच्छीमार बांधवांचेही मोठे नुकसान झाले आहे. या दुर्घटनेमुळे मेंढकी सिंदेवाही एकाराबूज मार्गही पूर्णपणे बंद झालाय. रस्त्यावर पाणी आल्याने वाहतूक ठप्प झाली असून स्थानिक नागरिकांना ये जा करण्यासाठी अडचणींचा सामना करावा लागत आहे. यामुळे परिसरातील जनजीवन विस्कळीत झाले आहे. प्रशासनाने तातडीने पंचनामे करून नुकसानग्रस्त शेतकरी आणि मच्छीमार बांधवांना मदत जाहीर करावी, अशी मागणी ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे. या घटनेमुळे परिसरातील नागरिकांमध्ये चिंतेचे वातावरण आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी रोशन खानकुरे, चंद्रपूर.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.